आज आपल्या स्टुडिओमध्ये बिरसा क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दशरथजी मडावी उपस्थित झालेले आहे. सरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
जय बिरसा.
जय बिरसा. महानायक बिरसा मुंडा यांची 150वी जयंती यवतमाळ येथे 16 नोव्हेंबरला करायचे ठरवलेले होते, परंतु काही कारणास्तव ती बिरसा मुंडांची जयंती आपल्याला पुढं ढकलावं लागली. तर मी सरांना विचारू इच्छितो की सर, आपण जे 16 नोव्हेंबरला जयंती करायचं ठरवलेलं होतं त्या तारीख पुढं चेंजेस का करण्यात आले? थोडी प्रेक्षकांना आणि आपल्या समाज बांधवांना त्याची थोडी माहिती देण्यात यावी.
सर्वप्रथम मी सर्व बिरसा क्रांती दलाचे सगळे पदाधिकारी आणि समस्त आदिवासी समाज या सर्वांना जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आणि आज माझ्यासोबत विदर्भाचे अध्यक्ष बिरसा क्रांती दलाचे सन्माननीय मारुतीजी उईके या ठिकाणी आहेत. माझ्यासोबत आलेले यवतमाळ जिल्ह्याचे बिरसा क्रांती दलाचे अध्यक्ष श्री विष्णूजी कोवे हे आहेत. माझ्यासोबत आलेले आमचे वैभव महेशकर आणि या स्टुडिओचे कॅमेरामॅन असेल किंवा पूर्ण व्यवस्थापक आणि बिरसा क्रांती दलाचे महाराष्ट्राचे आपले मीडिया प्रभारी निखिलजी उईके. आज खरं म्हणजे आम्हाला हा व्हिडिओ करण्याची गरज यासाठी पडली की आम्ही 2022ला 9 जून 2022ला आदिवासी सन्मान परिषद यवतमाळला आयोजित केली होती आणि त्या परिषदेमध्येच आम्ही अशी घोषणा केली होती की 2025ला जननायक बिरसा मुंडा यांची 150वी जयंती येणार आहे. ती 150वी जयंती आपण कोणत्या पद्धतीनं साजरी करणार आहोत हा तेव्हा आम्ही हा निर्णय घेतला आणि त्यानंतर आम्ही ठरवलं, अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आदिवासींच्या आरक्षणावरती सातत्यानं हल्ले होत आहे, अनेक लोक आदिवासींच्या यादींमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशा काळामध्ये 15 नोव्हेंबर बिरसा मुंडाची जयंती ही आली आणि त्या निमित्तानं आम्हाला आदिवासी आरक्षण अधिकार परिषद या नावानं आम्ही 16 नोव्हेंबरला या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. आणि त्या दृष्टीनं पूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे आपण पत्रकं, पोस्टर छापले होते ते सगळे वितरित करण्यात आले आणि त्या पोस्टरवरती आपण ज्यांना निमंत्रित पाहुणे म्हणून बोलावले होते त्यामध्ये राजस्थानचे खासदार भारत आदिवासी पार्टीचे राजकुमार राऊत, त्याच्यानंतर तेलंगणाचे माजी खासदार माननीय बाबूरावजी सोयाम, ते तेलंगणा राजगोंड सेवा समितीचे तेलंगणाचे अध्यक्ष आहेत ते, त्याच्यानंतर किनवटचे आमदार आपले भीमरावजी केराम आणि विविध प्रांतांमध्ये जसं मध्य प्रदेश, ओडिसा, तेलंगणा, गोवा, कर्नाटक या विविध राज्यातून सुद्धा आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी या परिषदेला हाजरी लावणार आहेत, होते आणि आहेत खरं म्हणजे. आणि म्हणून याची मोठी तयारी आम्ही केली होती मोठ्या प्रमाणामध्ये. यवतमाळचं समता मैदान, ज्याला पोस्टल ग्राउंड असेही म्हणतात, त्या मैदानावरती ही भव्य आणि दिव्य परिषद साजरी व्हावी असा प्रयत्न सर्व कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात चालू आहे. परंतु मध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या नगर परिषदा आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका लागल्या आणि या निवडणुकांची आचारसंहिता साधारण 5 नोव्हेंबरपासून ती आचारसंहिता तर 4 डिसेंबरपर्यंत, कारण 2 डिसेंबरला या निवडणुकांचा निकाल म्हणजे वोटिंग आहे आणि 3 डिसेंबरला त्याचा निकाल आहे आणि 4 डिसेंबरपासून साधारण ती आचारसंहिता शिथिल होईल. आणि म्हणून आम्हाला यवतमाळ जिल्ह्याच्या प्रशासनाने वारंवार विनंती केली, कारण आम्ही त्यांना वारंवार हा सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा हे राजकीय परिषद नाही तर ही सामाजिक परिषद आहे. ही बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं आपण ती जयंती साजरी करतोय. परंतु त्यांनी असं मला सांगितलं की या ठिकाणी आदिवासी आरक्षण हा शब्द आलेला आहे आणि आरक्षणाच्या संदर्भामध्ये तुम्ही विविध प्रांतातले खासदार बोलावलेले आहे, आमदार बोलावलेले आहे, त्यामुळे याच्यावर राजकीय चर्चा होणारच आहे.
आणि मग जर तुम्हाला ते करायचं नसेल तर मग अगोदर तुम्ही आम्हाला हे तुमचे नेते काय बोलतील याचं एक लेखी आमच्याकडे द्या. मी म्हणलं हे तर शक्य नाही आहे, लेखी देणं कोणाला शक्य नाही आहे. आणि म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही हाच कार्यक्रम जशाचा तसा तारीख बदलावा, पुढे घ्या. आणि मग त्यांनी आम्हाला 7 डिसेंबर ही तारीख, तो 7 डिसेंबर पण रविवार आहे आणि म्हणून तो दिवस आपण निवडला. आणि आता त्या दिवसाची तयारी अत्यंत जोमात सुरू आहे 7 डिसेंबरची. म्हणून आम्हाला वाटलं की या निमित्तानं आपल्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला सुद्धा हा मेसेज योग्य पद्धतीनं पोहोचला पाहिजे. कारण आता सगळ्या कार्यकर्त्यांकडे जुने पॉम्पलेट गेलेले, 16 नोव्हेंबरचे गेलेले, पोस्टर पण गेलेले आहे, पॉम्पलेट पण गेलेले आहे. आता त्या त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यावर तारीख बदलून घ्यायची, नाहीतर त्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जर नवीन काढता आले त्याच पद्धतीचे तर त्या तारखेचे नवीन काढावे. आणि 16पेक्षाही सुद्धा मोठ्या ताकदीनं विदर्भातली जनता त्या ठिकाणी आली पाहिजे, यावी. आणि ही परिषद जशी आपण 16ला आयोजित केली होती त्याच पद्धतीने परिषद असेल. या परिषदेमध्ये विशेषतः कर्नाटकचे प्रभारी, कर्नाटकचा अध्यक्ष येणार आहे, गोव्याचा अध्यक्ष येणार आहे, या परिषदेमध्ये तेलंगणाचा अध्यक्ष येणार आहे, हैदराबादचा विद्वान या ठिकाणी येणार आहे, त्यासोबत राजस्थानचा खासदार इथे येणार आहे, त्यासोबतच छत्तीसगडचाही अध्यक्ष आपल्या इकडे येणार आहे, मध्य प्रदेशचा अध्यक्ष येत आहे, ओडिसाचा अध्यक्ष इथे येत आहे. असे विविध राज्यातली अध्यक्ष मंडळी, त्यांच्यासोबतचे प्रतिनिधी तेही या ठिकाणी हजर राहतील. म्हणजे आपलं जे संघटन आहे Birsa Kranti Dal, ह्या इतक्या राज्यांमध्ये आपलं संघटन आज काम करते आहे आणि त्या ठिकाणचे प्रतिनिधी येणार आहे. तेव्हा विदर्भातल्या जनतेने कुठलीही कुचराई न करता मोठ्या प्रमाणात आपापल्या गावातून, आपापल्या तालुक्यातून गाड्या काढून या ठिकाणी लोक आले पाहिजे. कारण स्वयंस्फूर्तीने येणं आहे, ही काही राजकीय परिषद नाही आहे, कुठल्या पक्षाची परिषद नाही आहे. कारण पक्षवाले लोकांकडे पैसा पुरवतात, पैसा देतात, गाड्या घोड्या देतात, तर त्या गाड्या घोड्यांनी या असं सांगतात. आपले सामाजिक संघटन आहे. या पद्धतीनं 2022 ला मोठ्या प्रमाणात जनता त्या मैदानामध्ये आली होती. आम्हाला यावेळेस असं वाटते की त्यापेक्षाही दुप्पट शक्तीने, दुप्पट संख्येनं या परिषदेला लोक येतील. आपण ते यावं. 7 डिसेंबर 2025 ला हे आपली परिषद अत्यंत भव्य आणि दिव्य त्याच मैदानामध्ये होणार आहे. तेव्हा वेळेवर 12 वाजतापर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं आणि तिथे आपली शक्ती प्रदर्शित करावी. हा येताना एक सर्वांनी काळजी घ्यायची <clears throat> की आपला जो युनिफॉर्म आहे संघटनेचा, तो युनिफॉर्म सोबत आणा किंवा तुम्हाला घालून येता असेल तर तो घालून या, परिधान करून या, स्त्रियांनी आणि पुरुषांनी सुद्धा. किंवा जर तुम्ही तो सोबत आणला तर इथे तुम्हाला तो परिधान करण्याची व्यवस्था करण्यात येईल. त्या पद्धतीनं तो अतिशय सुंदर पद्धतीनं, म्हणजे धुवून प्रेस करून असा तो युनिफॉर्म असला पाहिजे. त्या युनिफॉर्मवरती या. आणि यावेळेस आपण ठरवलं की फ्लॅग होस्टिंग करताना युनिफॉर्मचीच कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणी उभे राहतील, दुसरे उभे राहणार नाही. आणि म्हणून तुमच्याकडे असलेला युनिफॉर्म व्यवस्थित पद्धतीनं घेऊन या. आणि जर ज्यांना कोणाला नवीन करायचं तर नवीनही शिवून घ्या. तुम्हाला अंदाज आलाय त्या युनिफॉर्मचा, त्यामुळे तसा नवीनही शिवून घ्या आणि तो या. आपण त्यांच्यावरती हॅट जे आहे, टोपी, कॅप, त्या युनिफॉर्मच्या कॅप आपल्याकडे आपण तयार केलेल्या आहे. तिथं आल्यावर तुम्हाला त्या कॅप घ्याव्या लागतील आणि त्या कॅप घालून छानपैकी तो युनिफॉर्मवरती आपण उभं राहून आपला झेंडा फडकवूया. एवढे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. जय सेवा, जय भीम, जय बिरसा.